नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy form Solapur. या पाच म्हशी लातूर येथे जात आहेत, त्या सरांशी बोलूया. डॉक्टर साहेब आलेलेच आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
आपली ओळख करून द्या प्रथमतः.
आम्ही लातूरचे, राहणार माळकुंजी, तालुका उसा. हे सोलापूर येथे श्री हनुमान डेअरीहून म्हशी घेतल्यात पाच. म्हशी मस्त क्वालिटीच्या भेटल्या, चांगल्या रेटमध्ये पण भेटल्या.
दोन टाइम मिल्किंग वगैरे बघितलं?
दोन टाइम मिल्किंग बघून चांगल्या रेटमध्ये पण भेटल्या. आणि गणेश भाईचा स्वभाव पण आवडला.
अच्छा, म्हणजे इथला व्यवहार तुम्हाला सगळ्या गोष्टी पटल्या?
सगळं मस्त या.
अच्छा, म्हशीबद्दल काय सांगू इच्छिता तुम्ही दोन गोष्टी?
म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत. जवळपास 18 लिटर, 20 लिटर दुधापर्यंतच्या म्हशी यांच्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा, म्हणजे तुम्हाला
सगळं व्यवहार खात्रीशीर केला जातो इथे.
अच्छा, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित पटवल्या?
हो, व्यवस्थित एकदम.
तुम्ही समाधानी आहे?
हो.
बाकी इतर तुम्ही हरियाणाला पण म्हशी आणलेल्या आहेत, तिथला आणि इथला कसं फरक वाटला तुम्हाला?
अवश्य. तिथल्यापेक्षा इकडल्या ज्या म्हशी आहेत ते व्यवस्थित रेंजमध्ये पडतात.
म्हणजे त्या म्हशी छाटून आलेल्या असतात आणि सिलेक्टिव्ह म्हशी असल्यामुळं ते घ्यायला काही अडचण नाही.
नाही.
दुधासाठी ज्या गोष्टी सांगितल्या तसं दूध मिळालं का?
मिळालं, मिळालं.
तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहोत. विश्वासाने आम्ही म्हशी घेऊन चाललो.
100% पुढच्या वेळेस visit देऊ आपल्याकडे.
तो विश्वास तुम्ही आम्हाला पटवून दिला.
100%.
ठीक आहे सर, तुमच्या सगळ्यांचे स्वागत. पुन्हा एकदा मी Shri Hanuman dairy form तुमच्या सगळ्यांचे स्वागत. धन्यवाद.